नमस्कार, Sanchit TV News आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्याला माहिती आहे शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये पशुपालन असेल, कुक्कुटपालन असेल, हे तितक्याच महत्त्वाचे आहेत. अशाच एका कुक्कुटपालन करणाऱ्या उद्योजकतेकडे आपण आज आलेलो आहोत. तर त्यांचं नाव आहे शोभाराणी संतोष निकम, बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी. घर बसल्या आपण कोणते व्यवसाय करू शकतो का, असा अनेक महिलांचा प्रश्न असतो आणि म्हणूनच आज आपल्याला या ताई व्यवस्थित मार्गदर्शन करणार आहेत. एकीकडे बचत गटाचं देखील ते काम करतात, CRP म्हणून काम करतात, अनेक गटातल्या महिलांना ते छान पद्धतीने मार्गदर्शन करत असतात. म्हणूनच आज त्यांचा अनुभव आपल्या सर्वांना लाख मोलाचा ठरणार आहे. सुरुवात करूयात पहिल्या प्रश्नापासून. ताई, काय सांगाल, कुक्कुटपालन अनेक महिलांना घरबसल्या करायची इच्छा असते, पण त्यातील समस्या काय आहेत, त्यात नफा किती राहतो, असे अनेक वेगवेगळे प्रश्न असतात. सुरुवातीला मला सांगा आपल्या सगळ्या प्रेक्षकांना तुमचा पूर्ण परिचय.
नमस्कार, मी शोभाराणी संतोष निकम, साक्षी महिला बचत गटामध्ये अध्यक्ष आहे आणि उमेद अभियान अंतर्गत मी CRPचं काम करते.
अच्छा, किती वर्षापासून देशी कुक्कुटपालन तुम्ही करताय?
3 वर्ष झालं आमचा देशी कुक्कुटपालन व्यवसाय चालू आहे.
अच्छा, मला सांगा, आता अनेक व्हरायटी आहेत, अगदी कावेरी आहे, भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, देशी आहेत, त्यानंतर आता अलीकडं ते ब्लॅक ऑस्ट्रोलॉर्प म्हणून एक कोंबडी आलेली आहे, त्यानंतर पाठीमागं आपल्या सांगली जिल्ह्यातलेच एक पूर्ण काळं दिसणार आणि त्याची अंडी 30 रुपयाला असं एक गाजावाजा झाला. असे वेगवेगळ्या व्हरायटीचे आपल्याकडं कोंबड्या बघायला मिळतात. आता आपल्याकडे जे फार्म आहे ते कोणत्या व्हरायटीचे फार्म?
आम्ही कावेरीमधले पक्षी वापरतो.
कावेरी.
कावेरीचे.
अच्छा, काही असे विशेष कारण आहे कावेरीच आपल्याकडं का असावं असं वाटतंय?
कारण त्याला आपल्याकडं रोगराई कमी आहे आणि त्याची अंड्याची देण्याची क्षमता जास्त आहे, म्हणजे तुटक काळ त्यांचा कमी आहे आणि त्यांच्यापासून आपलं प्रॉफिट जास्त होऊ शकते.
हां, जास्त आहे. अच्छा, यानंतर पुढचा प्रश्न आहे, देशी कुक्कुटपालनासाठी सुरुवातीच्या काळामध्ये किती भांडवल आपण लावलं पाहिजे, त्यानंतर पायाभूत सुविधा कोणकोणत्या असल्या पाहिजे?
त्याला भांडवल आम्ही सुरुवातीला 100 पक्षापासून सुरुवात केली, तर आमचे 10,000 भांडवल त्याच्यात गुंतलं. त्याला म्हणजे खाद्य वगैरे त्याला भरपूर हे म्हणजे प्रमाणात लागतं. मग त्याच्यात ते प्रमाण आम्ही कमी करण्यासाठी घरचे भाजीपाला, गवत किंवा असं खराब झालेलं धान्य वगैरे हे आम्ही त्यांच्यासाठी उपयोग करतो.
बरोबर. आपल्याकडं पारंपरिक पद्धतीने कुक्कुटपालन केलं जातं. दिवसभर बाहेर असतात, रात्रीचे कुरड्यात असतात आणि त्याची जे पिल्लं आपण जे बघतोय ते अंडी उगवून केलं जातं कोंबडी.
करू. हां,
पण आता अलीकडच्या काळामध्ये हॅचरीज आहेत, बरेच काय काय वेगवेगळं तंत्रज्ञान आलेलं आहे. आपल्या इथं जे फार्म आहे ते कशा पद्धतीचं आहे?
आम्ही हॅचरीचीच पिल्लं आणतोय आणि त्याची म्हणजे पिलांची वाढ चांगली असते आणि त्याचं एक महिन्याभरात त्याचे लसीकरण काही म्हणजे आपल्याला जसं दुसऱ्या कोंबड्यांना असतं तशापेक्षा कमी आहे याचं आणि त्यामुळे ह्याची रोगराईसुद्धा कमी आहे.
अच्छा. हं. अच्छा. अच्छा. तर देशी म्हणजे जे आपली पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीत लसीकरण हा प्रकार फारसा बघायला मिळत नाही.
नाही.
लसीकरण का करावं, केल्यानंतर फायदा काय होतो?
लसीकरण एक ठराविक लसीकरण केल्यानंतर त्यांना म्हणजे त्यांची प्रतिकारशक्ती जास्त वाढते आणि त्यांना रोगराई कमी होते.
अच्छा. हं, हं, हं. आपल्या या फार्मवरती फिडिंगचं कशा पद्धतीने व्यवस्थापन आहे? तुम्ही खाद्य कोणत्या वेळेत देता, काय काय देता आणि या व्यतिरिक्त अजून निसर्गामध्ये जे उपलब्ध आहे त्या गोष्टीबद्दल काय सांगाल?
आम्ही खाद्य सकाळी घालतो.
हं.
पाणी खाद्य सकाळी घातलं की आम्ही दुपारच्या वेळेत त्यांना बाहेर फिरायला सोडतो.
हं.
बाहेर फिरल्यामुळं त्यांना जे आवश्यक असतं खाद्य ते त्यांना भेटतं आणि त्यांना आम्ही शेवग्याचं झाडं म्हणजे ढाप्या, शिवबाबळीची ढाप्या, गवत हे पण आम्ही घालतो त्यांना.
हं. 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 हां. हं, हं. अच्छा.
शेवग्याच्या ढाप्या घातल्यामुळं त्यांना प्रतिकारशक्ती त्यांची जास्त वाढते.
अच्छा. आता मला सांगा, फार्ममध्ये स्वच्छतेचा एक खूप महत्त्वाचा विषय असतो, कारण अनेक वेळा अनेक फार्ममध्ये वेगवेगळे कीटक निर्माण होतात, त्यामुळे कोंबड्यांना त्रास होऊन कोंबड्यांचं मर प्रमाण जास्त होत असतं. आपल्या इथं कसं व्यवस्थापन आहे?
नाही, आमच्यात प्रमाण कमी आहे, म्हणजे असं जास्त मर नाही आणि आमची स्वच्छता वरचेवर असते, त्यामुळं त्यांची मर कमीच आहे.
हं. मग
असते पण कमी प्रमाण.
अच्छा. आता फार्म आपल्याकडे पूर्ण बंदिस्त आहे का बाहेर पण सोडता?
बाहेर पण सोडतो आणि बंदिस्त पण आहे.
हं. आहे. काय वाटतंय बाहेर सोडल्यानंतरचा रिझल्ट आणि कंटिन्यू बंदिस्त ठेवलेला रिझल्ट, या दोन्हीत काय वाटतंय, फायद्याचं काय?
कंटिन्यू बंदिस्त ठेवलं तर कोंबड्यांच्या अंड्याचं प्रमाण कमी होतं.
हं. अच्छा.
त्याचं कवच जे असते ते म्हणजे असं हे बनत नाही, असं नाजूक बनतं, त्यामुळं ती कोंबडी अंडं फोडून खाऊ शकते.
हं. अच्छा. हं.
जर आपण बाहेर सोडलं तर तिला जे प्रोटीन किंवा जे काय कॅल्शियम पाहिजेल आहे ते तिचं स्वतः बाहेर जाऊन म्हणजे खाल्ल्यामुळं ते अंड्याचं प्रमाण आपलं जास्तीचं हे होतं.
हं. हां. होतं. अच्छा, मला सांगा आता कोंबडी जे काय आहे ते विक्री म्हणजे विक्री व्यवस्थापन कसं आहे? अगदी अंडी असेल नाहीतर मग डायरेक्ट थेट कोंबड्या विकत असाल?
अंडी पण विकतो आम्ही.
हं.
तयार कोंबडा नर पक्षी विकतो.
हं.
हे अंड्याचा पक्षी शक्यतो विकत नाही.
विकत नाही, म्हणजे मदर स्टॉक तुम्ही वाढवण्याच्या हिशोबाने ठेवताय.
ठेवतो.
अच्छा. असं गिरायक आपल्याकडून डायरेक्ट इथं घरी येऊन घेऊन जातं की बाजारात जावं लागतं, कसं काय?
घरी येऊन घेऊन जातं.
हं. इतर व्हरायटीपेक्षा आता तुम्ही हे देशीमध्ये काम करताय, कावेरी आहे आपल्याकडं, ह्याचा प्रॉफिट रेशो कसा असतो? कारण मार्केटमध्ये बऱ्याच कोंबड्यांचे रेट नेहमीच कमी जास्त होत असतात, याबद्दल काय सांगाल?
ह्याचा काही असा म्हणजे रेट कमी जास्त काय असा होत नाही. ठराविक रेट म्हणजे 500च्या वरूनच ह्याला रेट लागतोय. आता बाकीचे जे पोल्ट्रीचे वगैरे असतात तर त्याचा रेट कमी जास्त होतो, पण ह्याचा शक्यतो रेट कमी जास्त होत नाही. फक्त बघितलं तर श्रावण महिन्यात आमचं म्हणजे पूर्ण त्याचं हे असतंय.
अच्छा.
बाकी इतर वेळी सगळे म्हणजे पक्षी खपतात आमचे.
अच्छा. आता मला सांगा, श्रावण सारखा महिना आला किंवा बरेच सण उत्सव आले, ह्यावेळी आपल्याकडे पक्षी असतातच, परंतु त्यावेळी त्याचा विक्री त्या पटीत होत नसते, मग खर्च वाढतो का त्या दरम्यान?
नस हो, खर्च रोजचा आहे तो आहेच खर्च. फक्त आम्हाला त्या महिन्यात फक्त कसं होतंय म्हणजे कमी रेटमध्ये आम्ही अंडी वगैरे विकतो.
अच्छा. देशी कुक्कुटपालनात मग नफा वाढवण्यासाठी अजून काय आपण करू शकतो का घरच्या घरी?
घरच्या घरी नफा वाढवण्यासाठी आपण त्यांना म्हणजे बाजारमध्ये काय वेस्ट भाजी असते किंवा शिल्लक राहिलेलं टोमॅटो, कोबी वगैरे हे जर असतं तर ते आणून आपण कटिंग करून जर त्यांना घातलं तर त्याच्यापासून कोंबड्यांना पण पौष्टिक भेटतं आणि आपला खर्च पण कमी होतो.
अच्छा, म्हणजे उत्पादन खर्च जर कमी केला तर निश्चितच फायदा आपला वाढू शकतो.
वाढू शकतो.
अच्छा. ग्रामीण भागात महिलांसाठी आणि तरुण शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय किती योग्य वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे व्यवसाय हा. जर मन लावून व्यवस्थित जर आपण हा व्यवसाय केला आणि तर ह्याच्यात प्रॉफिट भरपूर भेटतं.
अच्छा. सध्या गणेशोत्सवचा हा कालखंड आहे आणि तुमच्याकडे 100 पक्षापासून सुरुवात केलं होतात. आता सध्या पक्षी कमी दिसतात, परंतु एक महिला किती पक्ष्यांचं व्यवस्थापन करू शकते असं वाटतं तुम्हाला?
काही नाही, त्या महिला एक महिला किमान 2,000 ते 3,000 पक्ष्यांचं व्यवस्था करू शकते.
अच्छा.
कारण त्या पक्ष्यांना आपण खाद्य वगैरे वेळच्या वेळेला घातलं की जास्त त्याचं काही हे नसतंय.
अच्छा.
त्यामुळं महिला ती म्हणजे 3,000 पक्षापर्यंत ती डेव्हलप करू शकते.
अच्छा. सुरुवातीला हा व्यवसाय करताना काय अडचणी आल्या का आणि ते येऊ नयेत म्हणून काय उपाययोजना केल्या तुम्ही?
सुरुवातीला अडचणी आल्या म्हणजे आम्हाला फक्त ग्राहक लागत नव्हतं आणि जसजसं आमची माहिती लागल, अमक्या ठिकाणी कोंबडे पक्षी भेटतात, तर लोकं आपोआप म्हणजे गिराईक आमच्याकडे घेऊन जायला लागले.
अच्छा.
आता माहीत झालंय की बाबा ना ह्यांच्या इथं पक्षी कायम असतो, त्यामुळे कायमस्वरूपी लोकं इथून खायसाठी हे घेऊन जातात.
घेऊन जातात. हॉटेल लाईनची काही लोक आपल्याकडे येतात देशी व्हरायटीसाठी?
हॉटेल लाईनला आपल्याकडनं अंडी जातात आणि बाकी असं घरगुती गिराईक पण घेऊन जातात.
हां. अच्छा. आता अनेक महाराष्ट्रातले शेतकरी तुम्हाला बघतायत, हा तुमचा प्रेरणादायी प्रवास बघून, तुमचा अनुभव बघून नक्कीच त्यांनाही करण्याची इच्छा होऊ शकते. काय काय वाटतं की तुम्हाला कसं करू शकतात, सुरुवातीला किती पक्षापासून सुरुवात करू शकतात, शेडची रचना कशी असायला पाहिजे, शेडवरती खर्च किती व्हायला पाहिजे, याबद्दल सविस्तर सांगा.
शेडचं असं म्हणजे आपण ज्या पद्धतीनं शेडमध्ये त्यांना ठेवू शकतोय तसं ते कोंबपक्षी राहू शकतात. कारण त्यांना आपण शेड कशासाठी तर कुत्रं, मांजर किंवा इतर पक्षी वगैरे त्यांना दगा पोचवू नयेत, त्यासाठी आपण शेडचं हे करावं लागतंय.
अच्छा.
पक्षी संध्याकाळी तो जर आपण हे केलं म्हणजे बंदिस्त राहिला तर सेफ राहतो, म्हणून शेडसाठी आपण हे करतो.
हां, सेफ राहतो.
अच्छा, आता पोल्ट्रीमध्ये अंडीची जे आहे ते व्यवस्थापन कसं करताय? कारण कोंबडी अंडी घालून गेले की बरेच पक्षी ते परत फोडतात, त्यावेळी तुम्ही लक्ष कसं देताय यावर?
अंडी घालून गेली की एक सकाळी आम्ही एक 11च्या टायमाला घेतो, नंतर 4-5च्या टायमाला घेतो, गोळा करून घेतो.
अच्छा.
तर शक्यतो पक्षी आमचे फोडत नाही आहेत. जर कुठला पक्षी फोडला तर त्याला कॅल्शियम कमी पडलेलं असतं, तो पक्षीच अंडी फोडतो.
फोडतो. अच्छा, म्हणजे ते बघून तुम्ही त्याच्यावरती ट्रीटमेंट करता.
हां, करतो.
अच्छा, आता बचत गटातल्या तुम्ही महिलांना मार्गदर्शन पण करताय, काय सांगाल अशा सर्व महिला काहीतरी करायचं आहे आणि घर बसल्या करायचं आहे, कमी भांडवलात करायचं आहे. आता कुक्कुटपालन हा तर व्यवसाय झाला, या व्यतिरिक्त अजून काही महिला घर बसल्या काही करू शकतात का?
हो, महिला घर बसून बरेचसे व्यवसाय करू शकतात. चक्की घालू शकतात, डंक मशीन घालू शकतात, शेवाळ्या मशीन घालू शकतात, लोणचे पापड करू शकतात.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त म्हटलं तर आपलं आता पशुपालनमध्ये शेळीपालन आता बऱ्यापैकी जास्त त्यालासुद्धा कल आहे लोकांचा, कारण ते सुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतात.
अच्छा. म्हणजे घर बसल्या सुद्धा अनेक व्यवसाय आहेत, फक्त त्यासाठी बचत गटाचा आधार घ्यावा लागेल.
घ्यावा लागेल.
अच्छा, तर मंडळी कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा. ताईचा अनुभव तुम्ही ऐकलेला आहात. 100 कोंबड्यापासून सुरुवात केली आहे, आता सध्या कमी आहेत कारण हा गणेशोत्सवचा हा कालावधी सुरू आहे, परंतु यांच्याकडे पक्षी कायमच असतात. आणि या व्यतिरिक्त अनेक व्यवसाय करतात. डंग मशीन आहे, यांच्याकडे चक्की आहे आणि CRP हा मिरची मसाल्याचं या गावामध्ये दुकान देखील आहे.
मिरची मसाला दुकान पण आहे.
याबरोबर अनेक महिलांना उद्योजक होण्यासाठी त्यांची तळमळ असते आणि एकंदरीत त्यांचा प्रवास आणि या कुक्कुटपालनाबद्दल सविस्तर त्यांनी माहिती दिली. ताई, तुमचं मनापासून धन्यवाद, कारण तुमचाच अनुभव अनेक महिलांना नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. तर मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची, भेटत पुन्हा पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV News. धन्यवाद.